काही ठिकाणं असतात जिथे गेल्यावर काही बोलावंसं वाटत नाही, फक्त थांबावंसं वाटतं, ऐकावंसं वाटतं. पण आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे श्रद्धा आणि समुद्र एकाच जागी शांतपणे भेटतात. हे आहे केळवे. पालघर जिल्ह्यातील केळवे या गावात वसलेलं हे शीतलादेवीचं मंदिर समुद्रकिनारी आहे आणि म्हणूनच इथली शांतता, सुंदरता आणि स्वच्छता खूप सुंदर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातलं वातावरण तर खूप शुद्ध होतं आणि मंदिराच्या आत एंटर केल्यानंतरच सर्वप्रथम आपल्याला देवींचं दर्शन होते. देवींच्या बाजूलाच दुःखहर्ता आणि सुखकर्ता श्री गणेशांचं दर्शन होते. त्यानंतर दर्शन होते ते म्हणजे श्री भगवान भोलेनाथांचं. आणि याच मंदिराच्या आत मंदिराचीच प्रतिकृती उभारलेली आहे, अगदी हुबेहूब उभारलेली आहे. या मंदिराच्या जुन्या संरचनेचा फोटोसुद्धा आत लावलेला होता आणि आता नवीन संरचना जशी आहे त्याप्रमाणे सुद्धा एक आहे. त्याचप्रमाणे श्री रामकुंड जुना काहीसा अशा प्रकारचा दिसत होता आणि नवीन काहीसा अशा प्रकारचा दिसतोय. आता मंदिराच्या समोरच हे रामकुंड आहे आणि आता हे अशा प्रकारचं दिसतं आणि जुन्या जुना जो दिसत होता तो काहीसा अशा प्रकारचा दिसत होता. आणि हा जो रामकुंड आहे तो बरोबर मंदिराच्या समोरासमोर असं स्थित आहे. आणि काय कधी कधी आहे ना हा रामकुंड इथपर्यंत पूर्ण भरतो, या पायऱ्या आहेत ना पूर्ण एवढा भरून जातो आणि कासव इथे सुद्धा येतात. आणि आता मध्ये सुद्धा एक कासव आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा किती कासव आहेत. हा एक वर आलेला आहे, इथे जवळ एक आलेला आहे आणि बाकी सगळ्या तिथे आहेत वर आहे. हा जो रामकुंड आहे त्याच्यात तिन्ही दिशेला पायऱ्या आहेत, एक, दोन आणि तीन. आणि मुख्य पायऱ्या त्या मंदिराकडून येणाऱ्या डायरेक्ट तलावाजवळ येतात. आणि ही एरिया खूप सुंदर आहे, शांत वातावरण आहे. आणि मंदिरात येण्यासाठी तुम्हाला आधी केळवे रेल्वे स्टेशनला आल्यानंतर तिथून एक रिक्षा पकडावी लागते केळवे बीचची, आणि ती रिक्षा तुम्हाला डायरेक्टली शेवटचं स्टेशन इथे मंदिराजवळ सोडते. आणि खरंच खूप सुंदर वातावरण आहे या मंदिराचं.
तुम्हाला माहिती आहे का, या मंदिराच्या आजूबाजूला जो रामकुंड आहे, म्हणजे आजूबाजूला म्हणजे समोरच मंदिराच्या रामकुंड आहे, त्याच्या आजूबाजूला आहे ना बरेच अशी झाडं लावलेली आहेत, सुंदर असं शांत वातावरण केलेलं आहे आणि स्वच्छता पण खूप आहे. म्हणजे कचरा प्लास्टिकचा हे काहीही नाही आहे. स्वच्छता तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि या तलावाच्या मध्ये कासव सुद्धा आहेत, त्यानुसार तुम्हाला आता मी दाखवलेलंच आहे. आणि झाडं पण वेगवेगळ्या प्रकारची सगळी लावलेली आहेत, आंबा, मोह, त्यांची नक्षत्र, त्यांची रास काय आहे सगळं दिलेलं आहे. त्याप्रमाणे इथे सुंदर असं वातावरण शांत आहे आणि तुम्ही सुद्धा इथे भेट देऊ शकता, मंदिरात दर्शन करू शकता शीतला देवीचं. आणखी पुढे आपण बघूया, बीचकडे सुद्धा जाऊया, पण आधी आपण मंदिराची थोडीफार कहाणी जाणून घेऊया आणि मंदिराचं थोडंफार स्ट्रक्चर सुद्धा बघूया कसं आहे ते. चला, या बाजूला आहे ना हनुमान मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि हा समोरच आहे, तिथे आपण जाऊन दर्शन करूया. म्हणजे इथे जो हनुमान मंदिर आहे तो जुना कसा होता तो असा होता आणि आता नवीन जो आहे तो काहीसा अशा प्रकारचा दिसतोय आणि इथे पण आपण दर्शन करूया. आता तुम्ही जो माझ्या मागे एक लहानसा काय बोलतात कुंड बघू शकता, लहान, त्यामध्ये अशी पानं आहेत वरवर आणि त्यावर एक कॉईन ठेवलेला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल हा वाला एक रुपयाचा कॉईन त्यावर ठेवलेला आहे. आणि असे बरेच कॉईन आहे, काही आतमध्ये गेलेले आहेत, काही वर आहेत पानावर, सेफली वर आहेत, तसं आहे. म्हणजे असं मानलं जाते की त्यावर जर तुमचा कॉईन राहिला पानावर तर तुमची मानलेली जी पण काही इच्छा आहे ती पूर्ण होते, असं काहीसं मानणं आहे इथल्या भक्तांचं. बाकी आपल्याला या लहानशा कुंडाच्या बाजूलाच इथून थोडं इथं बघितलं की प्यायच्या पाण्याची सोय करून ठेवलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकताय मंदिराच्या आजूबाजूचा परिसर काहीसा अशा प्रकारचा. इथे थोडीफार झाडं झुडपं लावलेली आहेत, लहानसा कुंड आहे, त्याच्यावर पानं आहेत आणि त्या पानावर लहानसं एक कॉईन ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा आहे ती मागुल्या मागितल्यानंतर तो जर कॉईन त्यावर तरंगला म्हणजे त्यावर राहिला तर ती तुमची इच्छा पूर्ण होते असं म्हणलं जातं. आणि पुढे गेल्यानंतर ॲक्च्युअलमध्ये तिथे प्रवेशद्वार आहे त्या बाजूला. इथून जर बघितलं तुम्ही तर या बाजूने प्रवेशद्वार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची गोष्ट सांगतो.
ओके, तर आता आपण थोडंफार फोटोग्राफी करण्यासाठी गेलेलो. ते जे काका लोक आहेत त्यांचा फोटोग्राफी करत होतो. कॅमेरामन तिकडे दाखव. हां, ओके. तर त्या काका लोकांनी अचानक मला बोलवलं फोटो काढण्यासाठी, म्हणून त्यांचा जरा फोटो काढला. सो आपल्याला इथून हा प्रवेशद्वार बघायला मिळतोय. इथून ॲक्च्युअलमध्ये म्हणजे ज्यांची हेल्थ चांगली आहे, ज्यांना म्हणजे अपंगत्व नाही त्यांच्यासाठी इथून आहे, आणि बाकी जे विकलांग लोक आहेत त्यांच्यासाठी या बाजूने रस्ता आहे. इथून म्हणजे व्हीलचेअर वगैरे जे पण काही असेल ते तुम्ही घेऊन येऊ शकता आणि तिथून वर जाऊ शकता. आता आपण हनुमान मंदिरात दर्शन केलं श्री हनुमंत स्वारींचं इथे, आणि त्यानंतर या बाजूने हा रस्ता जातोय तो विकलांगांसाठी आहे, जो व्हीलचेअर असो व्हीलचेअरवरून तुम्ही इथून जाऊ शकता दर्शन करण्यासाठी. बाकी मंदिराच्या मागचा परिसर अशा प्रकारचा आहे सुंदर. इथे एक विहीरसुद्धा आहे. ही विहीर आता थोडीफार खाली आहे, म्हणजे खाली खोलवर आहे, भरलेली आहे थोडीफार, आणि सुंदर असं वातावरण आहे या एरियामध्ये, खूप सुंदर वाटतं. मागचे गार्डन एरिया ॲक्च्युअलमध्ये कोणाची आहे ती माहिती नाही आहे, पण सुंदर असं मेंटेन करून ठेवलेलं आहे मंदिराचा परिसर आणि खूप सारा हिरवळ आहे, खूप भारी वाटते. तर आता आपण मंदिराच्या या परिसरात आलेलो आहोत, राईट साईडच्या म्हणजे प्रवेशद्वार समोर, आणि आपण उजव्या बाजूने जात आहोत. त्या बाजूने मंदिराचा थोडाफार चांगला परिसर आहे, सुंदर परिसर आहे गार्डन एरियाची. भोजनालय तुम्ही म्हणू शकता त्या बाजूला असतो. त्यानंतर आपण इथून बाहेर पडूया आणि समोरच आहे एक श्रीराम कुंड जो आपण आत्ता बघितला. आता आपण शीतलादेवीच्या मंदिरात दर्शन करून आलेलो आहोत आणि त्याच्या बाजूलाच एक श्रीरामांचं मंदिरसुद्धा आहे आणि तिथे सुद्धा आपण दर्शन केलं. आता आपण डायरेक्ट बीचवर जाऊया. जो हां माझ्या मागे जो रस्ता दिसतोय तोच रस्ता आहे आणि इथूनच जायला लागते बीचवर. आणि बीचवर गेल्यानंतर थोडीफार काही पाच दहा रुपये एंट्री फीस भरावी लागते. आणि बीच पण खूप सुंदर आहे, तुम्ही जर एकदा तरी भेट दिलीत तर खूप सुंदर आहे बीच. बीचवर येण्याच्या रस्त्यावरच आपल्याला लेफ्ट साईडला दुकानं खूप सारे आहेत खाण्यापिण्यासाठी, वडापाव, समोसा जे पण काही. आणि समोर आहे गेट जिथून आपल्याला एंटर करायचं बीचवर जाण्यासाठी. तर इथे एंटर करण्यासाठी आपल्याला पाच रुपयाचा एंट्री तिकीट भरावा लागतो आणि आता आपण तोच तिकीट घेऊन आतमध्ये जाऊया. तर अशा प्रकारे आपल्याला एक पावती दिली जाते एंटर करण्यासाठी आणि पाच रुपये भरून आपण आत जाऊ शकतो. चला जाऊ.
अशा प्रकारची ही बीचला जाण्याची एरिया आहे. एंटर केल्यानंतर आजूबाजूला सगळी दुकानं आहेत आणि तुम्हाला जे पण काही गोष्टी विकत घ्यायची असतील तुम्ही घेऊ शकता. खेळणी, बॉल, काय पण. या बीचवर ना आपल्याला खूप साऱ्या बीचच्या राईड दिसतात. बीच बग्गी, डबलवाली सायकल, इथे घोडागाडी आहे, इथे दोन लोक बसलेली अशी सायकल आहे, इथे एक बीच बग्गी आहे. ही बीच बग्गीची राईड जी आहे ती शंभर रुपये घेते एका, म्हणजे दोघांचे पन्नास पकडा मग एकाचे, सगळं काही होऊन जाईल त्यात. ही बघा, ही उंटाची सवारी पण इथे दिसते, चांगली मोठी मोठी म्हणजे उंट मोठाच आहे. आपल्यालाही ना इथे बीचवर त्या बोट राईड्स पण दिसतात, पण पाणी पूर्ण भरल्यानंतर, कारण आता पाणी भरती नाही आलेली आहे म्हणून जरा बोट्स खाली आहेत बीचवर. आपल्या या सिरीजचा हा कितवा एपिसोड, नववा एपिसोड आहे आणि या एपिसोडमध्ये आपण Kelve beach फिरायला आलेलो आहोत. चांगलं आहे, मंदिर सुद्धा बघितलं आपण, आता बीच पण बघतो. त्या या बीच बग्गी आहेत. आता आपण बीचवर आहोत आणि या बीचवरूनच हलका हलका असा केळव्याचा किल्ला सुद्धा दिसतोय, लहानसा एकदम थोडासा दिसत असेल, तो बरोबर माझ्या बोटाच्या वरती आहे. इथे तो किल्ला आहे ना, तो पाण्याच्या मध्ये आहे, म्हणजे पाण्याला भरती आली की तो पूर्ण पाण्याच्या मध्ये जातो, ओहोटी आली की आपल्याला चालत जाता येतो तिथे. असा प्रकारचा तो किल्ला आहे केळव्याचा. बाकी हा बीच पण सुंदर आहे. मागच्या वेळेस मी आलेलो तेव्हा एवढा अपडेटेड नव्हता, आता खूप सारा अपडेट झालेला आहे. आता इथे सगळे बसण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, कचरा कुंडी वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण आहोत या सरूंच्या झाडांच्या जंगलामध्ये, जो बीचवर आहे. आणि या जंगलामध्ये म्हणजे एक सुंदर असा रस्ता जातोय. ॲक्च्युअलमध्ये एकदम भारी असा सिनिक रस्ता, म्हणजे एक स्ट्रीट जातो ना, तर या प्रकारचा आहे हा बघा. आत्ता जे तुम्हाला दिसत आहे ती एक बीचवरची एक स्ट्रीट आहे जी खूप दूरपर्यंत जाते, पण तिथे आपल्याला लवकर जायचं नाही, कारण तुम्ही इथे येऊन जर एक्सपिरियन्स केला तर ते तुम्हाला कळेल, कारण व्हिडिओमधून बघणं आणि स्वतः प्रत्यक्षात येणं यात खूप फरक जाणवतो. म्हणून तुम्ही इथे या एक्सपिरियन्स करा आणि या सरूंच्या झाडात सुद्धा फिरा. चला तर भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये अशाच एनर्जीसोबत, अशाच एखा एखाद्या गोष्टीसोबत, हां सुंदर अशा गोष्टीसोबत. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.